राहता तालुक्यातील सावळीविहीर बुद्रुक गावात नगर मनमाड महामार्गालगत पस्तीस वर्ष सचिन विठ्ठल जाधव याचा बेवारस स्थितीत मृतदेह आढळून आला. गजबजलेल्या महामार्गावरच सचिनचा मृतदेह पडून असल्याने परिसरात खळबळ उडाली. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी मृतदेह सापडला त्याच ठिकाणी अवैध दारूचा अड्डा सुरू असल्याचा धक्कादायक माहिती समोर आली. मृतावस्थेत पडलेला सचिन जाधव हा सावळी विहीरचाच रहिवासी होता, तर येथील दारूच्या अड्ड्यावरच काम करत असल्याचं सांगितलं जातं. घटनास्थळावरून त्याला रोहन जाधव या तरुणाने साईबाबा हॉस्पिटलमध्ये दाखल केल्याची नोंद हॉस्पिटल रजिस्टरमध्ये करण्यात आली. सदर प्रकाराची माहिती कळताच सावळी विहीरचे सरपंच ओमेश जपे साईबाबा हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. त्यांनी मृत व्यक्तीची ओळख, वारसदारांची माहिती घेतली आणि घटनेमागे केमिकलयुक्त अवैध दारूच कारणीभूत असल्याचा संशय व्यक्त केला. सावळीविहीर परिसरात अवैध दारूचे अड्डे मोठ्या प्रमाणावर फोफावलेत. नागरिक विषारी आणि केमिकलयुक्त दारूमुळे जीव धोक्यात घालतात. अशा बेकायदेशीर धंद्यांना प्रशासनाने आळा घालावा. या संदर्भात आम्ही लवकरच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे थेट तक्रार करणार असल्याचं सरपंच ओमेश जपे यांनी स्पष्ट केलं.
काल आमच्या गावामध्ये मी ऑफिसला बसलेलो होतो सा साधारणपणे एकच्या दरम्यान. तुम्हाला निरोप आला, कोणीतरी एक मयत व्यक्ती रस्त्याच्या कडेला पडलेली. आम्ही माहिती घ्यायचा प्रयत्न केला. <clears throat> ते एका दारूच्या अड्ड्याच्या बाहेर एक मनुष्य मृत अवस्थेत आढळून आला. आल्यानंतर मी एक दोन जणांना तिथं पाठवलं. काही आमचे पत्रकार बंधू रस्त्याने चालले होते, अशोकराव दुशिंग वगैरे, त्यांनी ती पाहिलं. पाहिल्यानंतर ती बॉडी तिथून गायब झाली. गायब झाल्यानंतर त्यांनी सांगितलं डिपार्टमेंटने नेली बुवा. डिपार्टमेंटला विचारणा केली असता ते म्हणे डिपार्टमेंटने आम्ही काय आणली नाही. मग यांनी कोणत्या तरी एखाद्या वाहनाने ती नेऊन दवाखान्यात जमा केली. मग माझ्याकडे लोक आले, आम्ही हॉस्पिटलला गेलो आणि त्यांना डॉक्टरांना विनंती केली की याचं पोस्टमार्टम रिपोर्ट करा बुवा. काय होतं, गावात असे तरुण मुलं अशी केमिकलची दारू वगैरे पिऊन त्यांच्यावर असं शा हे जर झालं, कुटुंब उद्ध्वस्त झालं तर ते गावाच्या दृष्टीने, समाजाच्या दृष्टीने योग्य नाही. आणि विशेष म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये नामदार साहेब असतील, खासदार सुजयदादा असतील, त्याचप्रमाणे अध्यक्ष मॅडम असतील, हे सगळे अतिशय डोळ्यात तेल घालून प्रत्येक काम करत असतात. तरी पण कुठंतरी कोणाच्या तरी आधिपत्याखाली असे लोक काम करतात, ते योग्य नाही. असं चुकून उकून आता एवढं लक्ष द्यायचं, एवढं मोठा मतदारसंघ, जिल्ह्याचं काम बघायचं, महाराष्ट्राचं बघायचं, साहेबांना, दादांना, त्याच्यातून हे असे छोटे मोठे ठिकाणी काही घटना घडल्या तर ती एक साहेबांचा सरपंच म्हणून शेवटी आमच्यासारख्याला विचारणा होती. हो, ओळख पडते ना, हा आमच्याच परिसरातला आहे रहिवासी, हा पूर्वी शिर्डीत काम करायचा. पाच सात वर्ष झाले हा ह्याच दारूच्या अड्ड्यावर काम करायचा आणि तिथे ती केमिकलची दारू पिऊन पिऊन काय असतं, शेवटी आहारी गेला व्यसनाच्या, मग तो तिथं कायमस्वरूपी काम करायचं, मिळेल ते खायचं, तीच दारू प्यायची, आणि त्याच्यातनं हळूहळू तो वाया गेला आणि आज काल शेवटी त्याचा मृत्यू झाला. मी असे केमिकलयुक्त दारू म्हणा, अवैध धंदे म्हणा, याच्याबद्दल त्यांनी दखल घ्यावी. मला एकदा चर्चा करायला लागेल साहेबांशी, दादांशी. हे जे उद्योग चालतात याच्याबद्दल साहेबांना मला तक्रार करायला लागेल, ती करील. त्याच्यात जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कार्यवाही झाली पाहिजे.
सदर घटनेनंतर परिसरातील अवैध दारू व्यावसायिकांचे धाबे दणाणले असून शवविच्छेदन अहवालानंतर मृत्यूचं खरं कारण स्पष्ट होईल. मात्र गावात उघडपणे सुरू असलेल्या दारू अड्ड्यांवरून ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतल्याचं दिसून येत आहे. तर शिर्डीत अवैध व्यवसायांना पोलीस प्रशासनानं चाप बसवल्यानं हे धंदे आता निमगाव सावळीविहीर सारख्या पंचक्रोशीतील गावात बस्तान म्हणताय की काय, असा संशय देखील व्यक्त केला जातोय. ब्युरो रिपोर्ट, S P चोवीस तास, सावळीविहीर.